ठाकरेंनी राजकीय संस्कृती गुंडाळून ठेवली आहे, भाजपा गटनेते आमदार प्रवीण दरेकरांचं प्रत्युत्तर. उद्धव ठाकरे यांनी आज रंगशारदा येथील मेळाव्यात बोलताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात वक्तव्य केलं. ठाकरेंनी केलेल्या या वक्तव्याचा भाजपा गटनेते आमदार प्रवीण दरेकर यांनी खरपूस समाचार घेतला. उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना दिलेली ही व्यक्तिगत धमकी आहे, परंतु भाजपा अशा धमक्यांना भीक घालत नाही. बाळासाहेब ठाकरेंचा विचार सोडल्याचं उद्धव ठाकरेंच्या अशा बेताल वक्तव्यातून दिसून येतं. उद्धव ठाकरे यांनी सर्व राजकीय परंपरा, संस्कृती गुंडाळून ठेवली असं जोरदार प्रत्युत्तर दरेकर यांनी दिलंय. ते पत्रकार परिषदेत बोलत होते. पत्रकार परिषदेत बोलताना दरेकर म्हणाले, महाराष्ट्राच्या संस्कृतीला, राजकीय परंपरेला अशोभनीय अशा प्रकारचं उद्धव ठाकरेंचं वक्तव्य आहे. मराठवाड्यात 20,000 कोटींची गुंतवणूक आणली गेली, त्याचे प्रसारमाध्यमात कौतुक होईल म्हणून लक्ष विचलित करण्यासाठी ठाकरेंनी हे जाणीवपूर्वक विधान केलंय. महाराष्ट्रात सगळ्याच अपप्रवृत्ती उराशी बाळगणाऱ्यांना देवेंद्र फडणवीस कर्दनकाळ वाटतात. महाराष्ट्रात सर्वाधिक लोकप्रिय नेते देवेंद्र फडणवीस आहेत हे सिद्ध होत आहे. उद्धव ठाकरे यांनी सर्व राजकीय परंपरा, संस्कृती गुंडाळून ठेवली आहे. नाक्यावर जसे व्यक्तिशः भांडणं होतं अशा प्रकारचं पोरकट वक्तव्य उद्धव ठाकरेंचं आहे, अशी टीकाही दरेकरांनी केली. दरेकर पुढे म्हणाले, नडलो तर नडलो, परंतु स्वतः इतका बेकार पडलो त्याची त्यांना काहीच कल्पना नाही. उद्धव ठाकरेंचे पूर्वी 16 खासदार होते, आता 8 खासदार निवडून आलेत. एकनाथ शिंदे यांचा स्ट्राईक रेट 50% आहे. शिंदेंना ठाकरेपेक्षा मोठं यश मिळालंय. ठाकरे मिळालेल्या अपयशातही यश समजतायत, हे त्यांचं कर्तृत्व. मोदी या देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तरी तुम्हाला यश मिळाल्याची दौंडी पेटताय, यापेक्षा तुमचं राजकीय ज्ञान किती हे दिसून येतं. नडानडीची कितीही भाषा करा, फडणवीस त्यांच्या कामातून लोकांना जिंकतायत आणि तुम्ही नाक्यावरची भाषा अशीच करत राहा. हिंदुत्ववादी जनता विधानसभेला उद्धव ठाकरेंचा माज उतरवल्याशिवाय राहणार नाही, असं दरेकरांनी म्हटलंय. तसेच उद्धव ठाकरे स्वतः गुरमीत बोलतायत आणि दुसऱ्याची गुरमी काढतायत. मुस्लिम मतं, इतर काही मतं यातून उद्धव ठाकरेंना अनपेक्षित अशा प्रकारच्या काही जागा मिळाल्यात, त्यातून त्यांना अहंकार आणि गर्व झालाय. गर्वाचं घर नेहमी खाली होतं. विधानसभेला मोदींची आवश्यकता नाही. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस काफी आहेत, तुम्हाला पुरून उरतील, असे दरेकरांनी ठाकरेंना सुनावलंय. दरेकर पुढे म्हणाले, ज्यांचं आयुष्यच टेंडरबाजीमध्ये गेलं, मुंबई महापालिकेच्या माध्यमातून टेंडर हे आपलं उदरनिर्वाहाचं प्रमुख साधन होतं. मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना कोविडच्या टेंडरमध्ये घोटाळा केलात, प्रेताच्या बॉडी बॅगेत कोविड सेंटरमध्ये घोटाळा केलात. तुम्हाला टेंडरचा अभ्यास नीट आहे, त्यामुळे धारावीच्या टेंडरचा सखोल अभ्यास केला असाल, परंतु अभ्यास झाल्यानंतर त्यांच्याकडे अदानी पोहोचले नसतील किंवा पोहोचले असतील तर पुरेसं समाधान झाले नसेल, त्यासाठी हा अट्टहास उद्धव ठाकरेंचा असल्याचं दरेकर म्हणाले. ते पुढे म्हणाले, फळ येणाऱ्या झाडावरच लोक दगड मारत असतात, वांझोट्या झाडावर कुणी दगड मारत नसतं. आता जे वांझोटे असतील त्यांच्यावर ना कुणी दगड मारतं ना टीका करतं. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकप्रिय नेते आहेत. कामाचा आवाका त्यांचा प्रचंड आहे. महाराष्ट्राचे सर्वेसर्वा त्रिकालबाधित आम्ही नेते आहोत असं ज्यांना वाटत होतं त्यांना जागेवर बसवण्याचं काम फडणवीसांनी केलंय. महाराष्ट्रात जे प्रस्थापित नेते आहेत त्यांना त्यांच्या जागा दाखवत सर्वसामान्यांसाठी काम केलं, म्हणूनच फडणवीसांच्या बाजूने लोकप्रियता आहे आणि त्यातूनच देवेंद्र फडणवीसांचा मत्सर म्हणून संपवण्याची भाषा विरोधक करतायत. परंतु जेवढे फडणवीसांवर बोलाल, दगड माराल, तेवढी त्यांना सहानुभूती मिळेल. महाराष्ट्रातील जनता त्यांच्या मागे प्रचंड पाठबळ उभं करेल हे येणारा काळ दाखवून देईल. ठाकरे केवळ तोंडाच्या वाफा घालवू शकतात. उद्धव ठाकरेंनी हात उकळून फेकून देऊ असं वक्तव्य केलं. परंतु त्यांनी कोणाचा हात उकडून फेकून दिल्याचं मला माहिती नाही. उलट आमच्यासारखे शिवसैनिक होते जे बाळासाहेबांच्या आदेशावरून संघर्ष लफडी करत होते. उद्धव ठाकरे फक्त तोंडाची वाफ दवडतायत. त्यांनी कुणाला कधी खडाई मारलेली नाही. केवळ तोंडाच्या वाफा उद्धव ठाकरे घालवू शकतात आणि तेच ते करतात, असाही टोला दरेकरांनी लगावलाय.
नुकतंच भाषण केलेलं आहे आणि या भाषणामध्ये थेट त्यांनी देवेंद्र फडणवीसांवरती निशाणा साधला आहे. एक तर राजकारणात देवेंद्र फडणवीस राहतील किंवा उद्धव ठाकरे.
मला वाटतं देवेंद्र फडणवीसांना ही व्यक्तिगत धमकी उद्धव ठाकरे यांनी दिलेली आहे, परंतु भारतीय जनता पार्टी अशा धमक्यांना भीक घालत नाही. बाळासाहेब ठाकरेंचा विचार सोडल्याचं उद्धव ठाकरेंच्या अशा बेताल वक्तव्यांमधनं दिसून येतं आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीला, राजकीय परंपरेला अशोभनीय अशा प्रकारचं उद्धव ठाकरेंचं वक्तव्य आहे. खरं म्हणजे 20,000 कोटीची गुंतवणूक मराठवाड्यामध्ये आणली गेली आणि त्याचं मीडियामध्ये कौतुक होईल, वाहवा होईल आणि म्हणून प्रसार माध्यमातनं लक्ष विचलित मराठवाड्यातल्या मोठ्या गुंतवणुकीवरनं व्हावं, त्यासाठी उद्धव ठाकरे यांनी जाणीवपूर्वक केलेले हे वक्तव्य आहे. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये सगळ्याच अपप्रवृत्ती उराशी बाळगणाऱ्यांना देवेंद्रजी हे कर्दनकाळ वाटतात आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये सर्व स्तरातनं देवेंद्र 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 अशा प्रकारची टीका सुरू असते आणि यावरूनच महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक लोकप्रिय नेता देवेंद्र फडणवीस साहेब आहेत हे त्या ठिकाणी सिद्ध होतं आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी सगळ्या राजकीय परंपरा, संस्कृती त्या ठिकाणी गुंडाळून ठेवले आणि त्यातनाच अशा प्रकारचं नाक्यावर जसं व्यक्तीच्या भांडण होतं, शेताच्या बांधावरनं व्यक्तिगत दुश्मनी असते, तशा प्रकारचं पोरकट अशा प्रकारचं हमरी तुमरीसारखं देवेंद्रजींना संपवण्याची भाषा करण्याचं त्यांचं वक्तव्य आहे.
सातत्यानं देवेंद्र फडणवीसांवरती टीका करतायत, कुठेतरी या टीकेमागे नेमकं काय हेतू काय असं वाटतं तुम्हाला?
हे बघा, फळं येणाऱ्या झाडावरच लोक दगड मारत असतात, वांजोट्या झाडावर कोणी दगड मारत नसतं.
आता जे कोण वांजोटे असतील त्यांच्यावर ना दगड मारत कोण टीका करत. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रातले सर्वाधिक लोकप्रिय नेते आहेत. कामाचा आवाका वकूब त्यांचा प्रचंड आहे. महाराष्ट्राचे सर्वे सर्वा त्रिकालाबाधित आम्ही नेते आहोत असं ज्यांना वाटत होतं त्यांना त्या ठिकाणी जागेवर बसवण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. महाराष्ट्रातले जे जे नेते प्रस्थापित आहेत त्यांना त्यांच्या जागा दाखवत सर्वसामान्यांसाठी काम केलं आणि म्हणून राज्यामध्ये लोकप्रियता त्यांच्या बाजूने आहे. आणि त्यातनंच या ठिकाणी वैफल्यातना, हतबलतेनं किंबहुना देवेंद्रजींचा मत्सर म्हणून अशा प्रकारची संपवण्याची, उखडून टाकण्याची भाषा सर्व लोक करतायत. परंतु जेवढं देवेंद्रजींवर बोलाल, जेवढं देवेंद्रजींवर दगड माराल, जेवढं देवेंद्रजींना त्या ठिकाणी उखडून टाकणार, संपवून टाकणार, तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील, अशा प्रकारची भाषा कराल तेवढी त्यांना सहानुभूती मिळेल आणि महाराष्ट्रातील जनता त्यांना प्रचंड अशा प्रकारचं पाठबळ उभं करेल हे येणारा काळ दाखवून देईल. नडलो तो नडलो असा नडलो, परंतु स्वतः एवढा बेकार पडलो त्याचं त्यांना काहीच कल्पना नाहीये. त्यांचे मला सांगा खासदार किती होते शिवसेनेचे? किती होते पूर्वी खासदार? 16 खासदार मला वाटते. आता किती खासदार आले? 8 खासदार आले. आणि मग त्या शिंदे साहेबांचे खासदार 50% स्ट्राईक रेट आहे त्यांचा. म्हणजे शिंदे साहेबांना तुमच्यापेक्षा मोठं यश मिळालं. तुम्ही मिळालेल्या अपयशात पण यश समजताय, हे तुमचं कर्तृत्व. आणि मोदी साहेब या देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तरी तुम्हाला यश मिळाल्याची दौंडी पिटताय, यापेक्षा तुमचं राजकीय ज्ञान किती आगाध आहे हे यावरून दिसून येतं. आणि तुम्ही किती असे नडानडीची भाषा करा, मोदी साहेब, देवेंद्रजी हे त्यांच्या कामाच्या माध्यमातून लोकांना त्या ठिकाणी जिंकतायत आणि तुम्ही नाक्यावरची भाषा त्या ठिकाणी अशीच करत राहा आणि लोक तुम्हाला विधानसभेमध्ये या सगळ्या गोष्टींची व्याजासहित परतफेड करतील यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. मग यांच्या संदर्भात उद्धव ठाकरे 2-2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी असतील, गिरीश महाजन असेल, मी असेल, भाजपच्या नेत्यांना त्या ठिकाणी जेलमध्ये टाकण्यासाठी काय कांड रचलं होतं? मुंबईच्या पोलीस आयुक्तांना हाताशी धरून आपण काय करत होता तेव्हा हे महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. आणि विरोधी पक्षनेते असताना देवेंद्रजी तुम्हाला पुरून उरले. पुरून उरले म्हणजे तुमच्या सरकारवरनं तुम्हाला खाली खेचलंच आणि नवीन सरकार त्या ठिकाणी त्यांनी बनवलं. त्याच्यामुळे तू तरी राहशील की मी तरी राहील हे कृतीतनं देवेंद्रजींनी दाखवून दिलंय की ते विरोधी पक्षनेते होते तेव्हाही ते राहिले, तुम्हाला सत्तेवरनं खाली खेचून सरकार बनवून ते राहिले. तुम्ही कुठे राहिलात? तुम्ही फक्त बोलत राहिलात.
वाडीला हद्दपार.
आत्याबाईला मिशा असत्या तर जर तरच्या गोष्टी सत्ता तर येऊ द्या, सत्ता आल्यावर हे कराल ना. अरे ज्यांचं आयुष्यच टेंडरबाजीमध्ये गेलं, मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून टेंडर हे आपलं उदरनिर्वाहाचं प्रमुख साधन होतं, माध्यम होतं. राज्याचं सरकार मुख्यमंत्री म्हणून काम करत असता कोविडच्या टेंडरमध्ये पण घोटाळा केला. प्रेतावरची जी बॉडी बॅग असते त्याच्यात घोटाळा केला, कोविडची जी सेंटर्स असतील त्याच्यात घोटाळा केला. हा त्याच्यावर टेंडरचा तुम्हाला अभ्यास त्या ठिकाणी नीट आहे आणि त्याच्यामुळे आता तुम्ही धारावीच्या टेंडरचा सखोल अभ्यास केला असेल, परंतु अजून त्या ठिकाणी अभ्यास झाल्यानंतर त्यांच्याकडे अदानी अजून पोचले नसतील किंवा पोचले असतील तर पुरेसं त्यांचं समाधान झालं नसेल, त्यासाठी हा अट्टाहास उद्धव ठाकरेंचा आहे.
आमच्यावर जर कोणी हात उचलला तर आम्ही त्यांचे हात उखडून फेकू. या सगळ्या गोष्टीतून उद्धव ठाकरेंनी एवढं गंभीर वक्तव्य केलेलं आहे, कारण देवेंद्र फडणवीस यांनी अडकवण्याचा डाव रचला होता असा त्यांचा थेट आरोप होता.
उद्धव ठाकरेंनी हात उकडून फेकून देऊ अशा प्रकारचं वक्तव्य केलंय, परंतु उद्धव ठाकरेंनी कोणाचा हात उखडून फेकून दिलेला मला माहीत नाही. उलट आमच्यासारखे शिवसैनिक होते जे बाळासाहेबांच्या आदेशावर त्या ठिकाणी संघर्ष करत होते, लफडी करत होते, त्या ठिकाणचे राडे करत होते लोकहितासाठी. हे फक्त तोंडाची वाफ दवडतायत, यांनी कोणाला त्या ठिकाणी असे एक छोटा खडाही मारलेला नाही. केवळ बोलाची कडी, बोलाचा भात, तोंडाच्या वाफा फक्त त्या ठिकाणी उद्धव ठाकरे घालवू शकतात आणि तेच त्या ठिकाणी करतायत. दुसरं काय विचार? आता त्या ठिकाणी गुरमीत बोलतायत, आणि दुसऱ्याच्या गुर्मीचं काढतायत. मला वाटतं मुस्लिम मतं, इतर काही मतं यातना हे त्यांना अनपेक्षित अशा प्रकारच्या काही जागा मिळाल्यात आणि आमच्या कमी मिळाल्यात, त्यातनं त्यांना गर्व चढलाय, अहंकार आलाय आणि त्या ठिकाणी गर्वाचं घर नेहमी खाली होतं. विधानसभेला मोदी साहेबांची आवश्यकता नाही. एकनाथरावजी शिंदे, देवेंद्रजी काफी आहेत, तुम्हाला पुरून उरतील. याचा अर्थ त्यांनी कुठली लाईन घेतली हे स्पष्ट होतं. परंतु हिंदुत्ववादी जनता त्यांचा हा माज विधानसभेला उतरवल्याशिवाय राहणार नाही.